मित्रांनो, हे मोबाईलवर बोलतोय मी.
हा. हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
बोला बोला बोला. हा.
बघा मित्रांनो, आज मी आमच्या नानाच्या बैलगाडीमध्ये बसलोय बघा.
आणि तुम्ही सराटी म्हणा, सराटी गावात का?
हे बघा, अंतरवाली सराटी गावात आहे हे. मी गावातूनच बोलतोय, अंतरवालीमधून. हे बघा, आता चालू आहे गाडीमध्ये बसून वावरात. हे आमचे गंगा नाना, आमचे भाऊ आहेत. हे बघा, हे बघा, मस्त गाडी चालवतात, सगळे शेतीचे कामं करतात. पाऊस बी चांगला झाला, चालले आता ते शेतामध्ये पाहत.
बैल चारला.
हा, हे आमचे गंगा नाना गाडी बिडी मस्त चालवतात.
हा, भरली ना, बरं, ये.
हा. तर मित्रांनो, तुम्ही कधी बसलात का बैलगाडीमध्ये? ही बैलगाडी पहा, खूप मजा वाटते मित्रांनो बैलगाडीमध्ये बसायला. एखाद्या कारपेक्षा भारी वाटते. कारमध्ये एवढी मजा येत, कारमध्ये एवढी मजा येत नसेल तेवढी या गाडीमध्ये, बैलगाडीमध्ये बसायला मजा येते मित्रांनो.
हा, बैल बैल हा,
कमेंटमध्ये सांगा तुम्ही कधी बैलगाडीमध्ये बसलात का? हे बघा बैलगाडी दिसते ना मित्रांनो, हे बघा. चला म्हटलं जाऊया नाना संग एक चक्कर मारा बैलगाडीमध्ये. तर बसलो मी, सकाळी सकाळी चालले होते शेतात.
शेतामध्ये. हा.
हा, नाना चालले होते शेतामध्ये, तर बसलो, बैलगाडी दिसली त्यांची. हे बघा मित्रांनो, हे आमचे गंगा नाना आहेत. नेहमी शेतीचेच कामं करतात ते पहिल्यापासून. नाना, आता शेतात काय काम चालू आहे?
आता काम बैलला गवत आणायचं, बैल बैल चारायचे, बैल, हा, बैल सोडायचे चारला, मका कापायची, घास कापायचा,
हा हा, बैलाला. हा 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 हा, बरेच काम आहेत मग शेतामध्ये.
गिन्नी, हा, गिन्नी कापायची, गिन्नी घेते का, गिन्नी गिन्नी गवत हे का, हा.
हा, गिन्नी गवत म्हणजे ढोरासाठी राहते ते.
हा, घरी गाय आहे, एक मसड आहे.
बर, तुमच्या का?
हा, बाय मालकाची आपल्या.
हा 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 हा, बर बर, त्यांना चारा लागते समजा.
आता गाडी भरायची, आता गवत कापायचं, बैल बांधायचे, बैलाला गवत टाकायचं आणि काम सुरू करायचं
हा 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 हा, बर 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 बर.
पाण्या पावसाचं.
आता शेतात काय आहे नाना आता?
आता सरकी आहे, 10 एकर ऊस आहे, 12 एकर.
बरीच शेती आहे मालकाला.
हा, 22 एकर आहे, 22 एकर.
बा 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 बा, मग कामाचं काय कमी नाही नाना तुम्हाला.
हा, सोयाबीन आहे, सोयाबीन आहे, एक एकर आहे सोयाबीन.
हो का?
हा, मग जमीन आहे 22 एकर.
बर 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 बर, काम भरपूर आहे मग तुम्हाला.
काम लय मोठा, काम.
हा, 12 महिने काम. हा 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 हा, बरं बरं, काम पाहिजे नाना.
हा, काम हटत नाही भाऊ, काम हटत नाही 12 महिने. काम पाहिजे, काम पाहिजे.
हा, आम्ही बघा आता एक हप्ता झाला घरीच आहे, पाऊस पडला तर हा, वाळू नाही भेटा ना आता, त्याच्यामुळं काम.
<laughs> काम तुमचं काम बंद पडलं ना तुमचं. आणि आपण ते पाण्यामुळं तसे काम बंद राहत नाही.
पाणी बी. हो ना, तुमचेच.
ते काम कावा सुरू राहत हमेशा.
हा, तुमचे सुरू आहेत नेहमी काम सुरू आहेत.
काही बैल चारायचे, काही काम नाही झालंय काटा तोडायच्या.
हा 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 हा.
कोणतं काम नाही करतो.
शेतातले लय काम आहे समजा.
उताला उत.
हा हा, हा. चांगले चांगले चांगले. हे बघा असं काम आहेत मित्रांनो, 12 महिने काम आहेत आमच्या नानाला.
12 महिने, 12 महिने, सगळं 12 महिने.
हा हा हा. आता आम्हाला काम नाही, आम्हाला आम्ही मिस्त्री बिगारी काम करतो. वाळू संपल्यात, वाळू भेटत नाही पावसाळ्यात.
हो. बाबर.
त्याच्या हा हा, हे बघा.
विष्णू गणीला खात नाही लागले. <laughs> ना ते भारी नाही लागते बैल भारी, बैल 1 लाखाचे बैल ते.
हे बघा नाना. हा. हा.
बैल 1 लाखाचे आता आणले ती.
वा वा वा, बैल लय भारीत नाना.
1 लाखाचे, 1 लाखाचे ते.
हा, ठीक आहे नाना, मग
या आता, येतो.
व्हिडिओ आता पुढचा व्हिडिओ असा त्या काढूया आपण दुसरा अजून व्हिडिओ एक.
नंतर, हा, नंतर बरोबर.
हा, तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता नाना चालले वावरात, मी उतरतो इथं.
शेताला गवत आणलं त्याला.
हा ठीक आहे नाना, येऊ का नाना मग?
हा, या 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 या.
हा, पुढं व्हिडिओ काढू उद्या परवा आपण.
हा, जेवण केलं का पण?
हा, जेवण केलं नाना.
हा, येऊ का?
हा या नाना ना.
ये.
हे बघा ही बैलगाडी.
नंतर काढू का?
हा, एक व्हिडिओ पुढं काढू आता.
हा, नंतर काढू, नंतर.
बर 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 बर. ठीक आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.